लोकसभेसाठी महायुती ॲक्शन मोडवर, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात लोकसभेत 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा महायुतीचा निर्धार. लोकसभा निवडणुकीसाठी महायुती ॲक्शन मोडवर, आगामी निवडणुका एकत्रित लढण्याचा निर्धार. 14 जानेवारीपासून राज्यभर मेळावे घेण्याचंही नियोजन. आजपासून शिर्डीत sharad pawar गटाचं 2 दिवसीय शिबिर, शिबिरासाठी sharad pawar शिर्डीत दाखल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा महामोर्चा आज आझाद मैदानावर धडकणार, मानधनवाढीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन. सुनील केदार यांच्या जामिनावर आज सुनावणीची शक्यता, 30 डिसेंबरला फेटाळला होता अर्ज, केदारांना बेल की जेल आज निर्णय येण्याची शक्यता. नागपुरात दुसऱ्या दिवशीही पेट्रोल डिझेलचा तुटवडा, जिल्ह्यातील बहुतेक पेट्रोल पंपावर इंधन नसल्यानं लोकांना मनस्ताप.